नमस्कार बालमित्रांनो, मंथन प्रज्ञाशोध सामान्य ज्ञान परीक्षा इयत्ता दुसरी, माध्यम मराठी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरीसाठी प्रत्येक विषयामध्ये कोणते घटक आहेत आणि त्या घटकांना किती मार्क असणार आहेत याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्नपत्रिका कोणत्या प्रकारची असते, तसेच उत्तरपत्रिका कोणत्या प्रकारची असते, प्रश्नपत्रिका आपल्याला कशा प्रकारे सोडवली पाहिजे आणि उत्तरपत्रिकेवरच्या उत्तरांसाठी कशा प्रकारे गोल केलं पाहिजे याविषयी संपूर्ण माहिती पाहिली. आपणा सर्वांना माहीत आहे की इयत्ता दुसरीसाठी मंथन या परीक्षेसाठी फक्त एकच पेपर असतो आणि त्या एक पेपरमध्ये चारही विषयांचा समावेश असतो, जसं की मराठी, गणित, इंग्रजी आणि बुद्धिमत्ता हे चार विषय असतात. तर आपल्याला माहीत आहे मराठी 30 गुणांसाठी असते, गणित हा विषय 50 गुणांसाठी असतो, इंग्रजी 20 गुणांसाठी असतो आणि बुद्धिमत्ता चाचणी हा 50 गुणांसाठी, म्हणजे एकूण 150 गुणांची आपली मंथनची परीक्षा असते. एकच पेपर असतो हे लक्षात ठेवायचं आहे. आणि एकूण 75 प्रश्न आपल्याला 1.5 तासामध्ये म्हणजेच 90 मिनिटांमध्ये सोडवायचे असते. याविषयी संपूर्ण माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. आज आपण प्रत्येक विषयामध्ये कोणते घटक असणार आहेत इयत्ता दुसरीसाठी याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, विभाग पहिला जो असणार आहे आपल्या पेपरमध्ये तो असतो भाषा म्हणजे मराठीला. त्यावर एकूण 15 प्रश्न असतात आपणाला 30 गुणासाठी. आता या मराठी विषयामध्ये आपल्याला नक्की कोणते घटक आणि कोणते उपघटक आहेत याच्याविषयी आता आपण माहिती पाहणार आहोत. पहा, पहिला जो घटक असतो मराठीमध्ये तो आपणाला आहे वाचून कल्पना व संकल्पना समजणे. यामध्ये दोन प्रकारचे उपघटक आहेत आपणाला. एक आहे उतारा व त्यावर आधारित प्रश्न आणि दुसरा आहे कविता व त्यावर आधारित प्रश्न. म्हणजे आपणाला एक उतारा दिलेला असतो आणि त्यावर काही प्रश्न विचारलेले असतात, तसेच कविता दिलेली असतील त्यावर काही प्रश्न दिलेले असतात. ते प्रश्न आपण तो उत्तर आणि कविता वाचून सोडवायचे असतात. प्रश्न संख्या 2 असते म्हणजे 4 मार्कासाठी आपल्याला या ठिकाणी प्रश्न येतो. तर याविषयी आपण सविस्तर व्हिडिओ बनवणार आहोत, कशा प्रकारे उतारावरील प्रश्न सोडवायचे आहेत तसेच कवितेवरील कशा प्रकारे प्रश्न सोडवायचे ते याविषयी आपण नंतर व्हिडिओ बनवणारच आहोत. त्यानंतर दुसरा जो घटक असतो महत्त्वाचा तो असतो कार्यात्मक व्याकरण. त्यामध्ये 5 प्रश्न असतात. यामध्ये पहा उपघटक असतात शब्दांच्या जाती. जातीमध्ये आपल्याला नाव म्हणजे नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. त्यानंतर दुसरा व्याकरणाचा घटक आहे लिंग. त्यानंतर तिसरा घटक वचन, चौथा घटक आहे विरामचिन्हे आणि पाचवा जो घटक आहे शुद्ध व अशुद्ध शब्द ओळखणे. तर यावर आपल्याला एकूण या व्याकरणावर किती प्रश्न असतात? 5, म्हणजेच 10 मार्क आपल्याला व्याकरणावर आहेत इयत्ता दुसरीच्या मराठी पेपरमध्ये, हे लक्षात ठेवायचं आहे.
त्यानंतर तिसरा घटक आहे पहा, भाषेचा व्यवहारात उपयोग. यावर आपल्याला 4 प्रश्न येणार आहेत म्हणजे 8 गुणासाठी. आता यामध्ये उपघटक कोणते असणार आहेत? एक आहे वाक्प्रचार म्हणजे शब्दसमूहाचा अर्थ सांगणे, त्यानंतर म्हणी, छोट्या छोट्या म्हणींचा समावेश असतो, त्यानंतर संवादावर आधारित प्रश्न असतं आणि सुसंगत वाक्याचा परिच्छेद आपल्याला तयार करायचा असतो. या संपूर्ण उपघटकाविषयी आपल्याला नंतर सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्याच्यात जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव देखील आपण पुढील व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यानंतर पुढे आहे पहा चौथा घटक, शब्दसंपत्तीवर प्रभुत्व. प्रश्न संख्या असणार आहे 4. याच्यामध्ये आपल्याला उपघटक आहेत समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शब्दकोडी, जोड शब्द, त्याचबरोबर समूहाबद्दल एक शब्द असणार आहे, समूहदर्शक शब्द, ध्वनिदर्शक शब्द, पिल्लूदर्शक शब्द, घरदर्शक शब्द, अक्षरे जुळून अर्थपूर्ण शब्द तयार करणे, एका शब्दाचे अनेक किंवा भिन्न अर्थ शोधणे आणि भाषाविषयक सामान्य ज्ञानावर आधारित प्रश्न. अशा प्रकारचे आपल्याला 12 उपघटक या घटकामध्ये आहेत. शब्द संपत्तीवर प्रभुत्व यावर आपल्याला 4 प्रश्न येणार आहेत 8 मार्कासाठी. तर हा देखील महत्त्वपूर्ण घटक असणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला इयत्ता दुसरीसाठी भाषा या विषयासाठी हे आपल्याला प्रमुख 4 घटक आहेत आणि त्यामध्ये समावेश असणारे हे बाकीचे उपघटकाची आपण माहिती पाहिली. तर आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे, तर मराठीसाठी आपल्याला एकूण 15 प्रश्न आहेत 30 गुणासाठी. त्यानंतर दुसरा जो आपला विभाग असतो किंवा दुसरा जो विषय असतो आपल्याला तो असतो गणित. गणित हा खूप महत्त्वपूर्ण घटक आहे कारण यावर 25 प्रश्न असतात 50 गुणासाठी. तर आता याच्यामध्ये आपण कोणते घटक आणि कोणते उपघटक याचा आपण विचार करूया. पहिला आहे संख्याज्ञान. यावर आपल्याला 7 प्रश्न विचारले जातात म्हणजे जवळपास 14 मार्क. आता यामध्ये आता संख्याज्ञानामध्ये कोणकोणते उपघटक आहेत पहा. दुसरीसाठी 2 अंकीपर्यंतच्या संख्या अक्षरात व अंकात व्यक्त करणे. दुसरीसाठी फक्त 2 अंकीपर्यंतच्या संख्येसाठी अभ्यासक्रम असणार आहे. तर शतक संख्या शब्दात व अंकात व्यक्त करणे. त्यानंतर दोन अंकी संख्येची स्थानिक किमती लिहिणे व संख्याच्या विस्तारित रूपात मांडणी करणे. 2 अंकीपर्यंतच्या संख्येचा लहान मोठेपणा. त्यानंतर सर्वात मोठी व सर्वात लहान संख्या, त्याचबरोबर दिलेल्या अंकावरून संख्या तयार करणे घटक उपघटक असणार आहे. त्यानंतर 2 अंकी संख्यांचा चढता व उतरता क्रम ओळखणे. त्यानंतर 1 ते 100 पर्यंतच्या सम व विषम संख्या ओळखणे. 1 ते 100 संख्येवरील प्रश्न देखील आपल्याला येणार आहेत आणि चित्ररूप माहितीचं आकलन. अशा प्रकारचे 10 उपघटक असणार आहेत आपल्याला संख्याज्ञानमध्ये. यावर आपल्याला 7 प्रश्न विचारले जाणार आहेत 14 मार्कासाठी. त्यानंतर पुढील घटक आहे पहा संख्यावरील क्रिया. यामध्ये आपल्याला 6 प्रश्न विचारले जाणार म्हणजे 12 गुण असणार आहेत संख्यावरील क्रियासाठी. यामध्ये शाब्दिक उदाहरणे तयार करणे, गणिती क्रिया बेरीज वजाबाकी गुणाकार असणार आहे. शाब्दिक उदाहरणेमध्ये बेरीज वजाबाकी आणि गुणाकार देखील असणार आहे आणि गणितीय क्रियामधील अक्षरांचा वापर हे या उपघटकांचा संख्यावरील क्रियामध्ये समावेश असणार आहे. त्यानंतर पुढील घटक आहे दैनंदिन व्यवहारात एकके वापरण्याची क्षमता.
प्रश्न असणार आहेत 4 म्हणजे 8 गुणासाठी. यामध्ये मापन, लांबी, वस्तुमान धारकता मापन करायचे आहे, नाणी व नोटांचा अभ्यास करायचा आहे, कालमापन आणि दिनदर्शिका या 4 उपघटकांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि सराव करायचा आहे. पुढे आहे चौथा घटक भौमितिक आकृतीची ओळख. यासाठी आपल्याला 4 प्रश्न असणार आहेत म्हणजे 8 गुणासाठी हा देखील आपल्याला घटक असणार आहे. यामध्ये रेषा, त्रिकोण, चौकोन, चौकोनामध्ये आयत आणि चौरस आणि वर्तुळ या उपघटकांचा समावेश आहे. पुढे आहे पहा या ठिकाणी भौमितिक आकृत्यांची ओळख आणि भौमितिक आकारांची ओळख आहे. या ठिकाणी यामध्ये आकारांची नावे कोणकोणते? गोल, शंकू, इष्टिकाची ती, दंडगोल, कडा व त्यांचे कोपरे, वस्तूचे पृष्ठभाग, घसरणे आणि घरंगळणे. अशा प्रकारे आपल्याला यावर 3 प्रश्न असणार आहेत 6 गुणासाठी. आणि त्यानंतर असणार आहे आकृतीबंध, एक प्रश्न असतो यावर देखील आपल्याला 2 गुणासाठी. तर अशा प्रकारे आपल्याला गणित या विषयासाठी हे एकूण 6 उपघटक असणार, 6 घटक असणार आहेत आणि त्यावर आधारित हे सर्व उपघटक असणार आहेत. त्यावर कोणत्या प्रकारे ते प्रश्न विचारले जाणार आहेत, त्यांचा कसा सराव करायचा आहे याविषयी आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर गणितासाठी आपल्याला एकूण 25 प्रश्न असणार आहेत 50 गुणासाठी. त्यानंतर आपला जो तिसरा विषय असतो इंग्रजी, तर यामध्ये आपल्याला 10 प्रश्न असतात 20 गुणासाठी. तर आता यामध्ये आपल्याला कोणते घटक आणि कोणते उपघटक आहेत पाहूया. पहा, पहिला आहे लेटर्स ऑफ the alphabet म्हणजे मुळाक्षरे. प्रश्न 1 आहे म्हणजे 2 गुण असतात. यामध्ये 3 उपघटक आहेत. इंग्रजीचे मुळाक्षर ओळखणे, दोन्ही लिपीतील वर्णाक्षरे योग्य पद्धतीने लिहिणे म्हणजे पहिली आणि दुसरी बाराखडी इंग्रजीची, त्यानंतर अक्षरे वर्णानुक्रम मांडणी करणे, त्यानंतर इंग्रजी मुळाक्षरे ध्वनी सहसंबंध. अशा प्रकारचे 4 उपघटक आपल्याला यामध्ये असणार. एक प्रश्न विचारला जातो. त्यानंतर पहा शब्दसंग्रह म्हणजे यामध्ये आपल्याला प्रश्न संख्या असणार आहे 5 म्हणजे 10 गुणासाठी. तर यामध्ये आपल्याला पहा सोपे परिचित शब्द दिला असता क्ल्यू देतात आपल्याला, तो ओळखायचा असतो. त्यानंतर क्रियापदाचे व विशेषणाचे चित्रांशी परस्पर संबंध जोडायचे असतात, वस्तूचे व चित्रांची नावे सांगायची असतात, यमक जुळणारे शब्द देखील आपल्याला यामध्ये उपघटक आहे. शब्दकोश पाहण्याचे कौशल्य, शरीराच्या अवयवाविषयी आपल्याला काही प्रश्न विचारले जातील, दिलेल्या सूचनानुसार संबंधित शब्द पण लिहायचा असतो आपल्याला. परिचित शब्द अचूकपणे ओळखणे हा एक उपघटक असणार आहे. विरुद्धार्थाचे शब्द शोधणे, मोठ्या शब्दातून लहान शब्द तर शोधून काढणे, त्यानंतर संक्षिप्त रूपे संक्षेप वापरणे, लिहिणे, याचबरोबर पक्ष्यांची प्राण्यांची नावे, त्यांची पिल्ले, त्यांची घरे व त्यांचे आवाज, रंगांच्या वस्तूंची, आकारांची, भाज्यांची, फळांची आणि खेळांची नावे पण असणार आहेत आपल्याला. एक वचन, अनेक वचन आणि नातेसंबंध अशा प्रकारे 15 उपघटक असणार आहेत आपल्याला. शब्दसंग्रह 10 गुणांसाठी हा आपण लक्षात ठेवायचा आहे.
त्यानंतर पुढील आपण पंक्च्युएशन मार्क म्हणजे विरामचिन्हे, प्रश्न संख्या 1 असते 2 गुणासाठी. त्यानंतर days of the week, months of the year, showing the direction and telling the time म्हणजे आठवड्याचे दिवस, वर्षाचे महिने, दिशा दर्शवणे आणि वेळ सांगणे यासाठी आपल्याला एक प्रश्न विचारला जाणार आहे 2 गुणासाठी. नंतर वर्ड पझल्स आणि रायडल्स असतात म्हणजे शब्दकोडे आणि कूट प्रश्न असतात, ते देखील 1 मार्कासाठी असतात. आणि स्टॉक एक्सप्रेशन म्हणजे नित्याचे वाक्यप्रयोग किंवा प्रिपोजिशन आणि ॲडजेक्टिव्हसाठी आपल्याला एक प्रश्न विचारला जातो म्हणजे शब्दयोगी अवयव आणि विशेषण. तर अशा प्रकारे आपल्याला इंग्रजीसाठी एकूण 10 प्रश्न असतात 20 गुणासाठी. तर हे जे सर्व आपले घटक आहेत किंवा उपघटक आहेत याच्याविषयी आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत. ते कशा प्रकारे सोडवायचे आहेत याच्याविषयी आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. त्यानंतर पहा, शेवटचा जो आपला विषय असतो किंवा विभाग असतो तो बुद्धिमत्ता चाचणी. याला देखील 25 प्रश्न असतात 50 गुणासाठी. जसं गणिताला 25 प्रश्न असतात 50 गुणासाठी, तसं बुद्धिमत्ता चाचणी देखील महत्त्वाचा विषय आपला. आता यामध्ये पहा, पहिला जो घटक असणार आहे तो आकलन, त्यासाठी 2 प्रश्न असतात 4 गुणासाठी. यामध्ये सूचना पालन, इंग्रजी अक्षरमाला आणि संख्यामाला मालिका यावर आपल्याला प्रश्न विचारले जातात, म्हणजे एकूण 4 गुण असतात. त्यानंतर वर्गीकरणावर आपल्याला 2 प्रश्न विचारले जातात, त्यामध्ये शब्दसंग्रह, संख्या आणि आकृती हे 3 उपघटक असणार आहेत, 4 मार्कासाठी हे देखील आपल्याला घटक आहे. पुढे आहे क्रम ओळखणे, यावर प्रश्न 3 असतात म्हणजे 6 गुण असणार आहेत. यामध्ये देखील संख्या मालिका, आकृत्यांचा क्रम असेल, चिन्हांची मालिका असेल, चुकीचे पद ओळखणे अशा प्रकारचे उपघटकांचा समावेश असणार आहे. त्यानंतर आहे तर्कसंगत व अनुमान, प्रश्न असतात 4 म्हणजे 8 मार्कासाठी. या ठिकाणी आपल्याला हा घटक आहे तर्कसंगती व अनुमान. यामध्ये भाषिक तुलना, विश्लेषण, वय, शब्दक्रम बदल आणि अभाषिक आकृत्यांचा समावेश असतो. त्यानंतर जलप्रतिबिंब म्हणजे पाण्यामधील आकृती, प्रश्न असतो 1 2 मार्कासाठी. यामध्ये पहा अक्षर असतात, अंक असतात किंवा आकृती असतात की पाण्यामध्ये कशा दिसतील याविषयी आपल्याला प्रश्न विचारला जातो. जसं पाण्यातील प्रतिबिंब म्हणजे जलप्रतिबिंब प्रश्न असतो, तसं आरशातील प्रतिमा, आरशामध्ये कशा प्रकारे अंकांचा व अक्षरांचा वापर केलेला असतो या ठिकाणी कशा प्रकारचे दिसतील याविषयी देखील आपल्याला एक प्रश्न विचारला जातो. पुढे पहा समसंबंध, प्रश्न 2 असतात म्हणजे 4 गुणासाठी. यामध्ये आहे शब्दसंग्रह, आकृती आणि संख्या हे 3 उपघटक आहेत 4 मार्कासाठी. पुढे आहे समान पद ओळखणे, प्रश्न 1 असतो 2 गुणासाठी, म्हणजे तंतोतंत आकृत्या ओळखायची, सारखी दिसणारी आकृती आपल्याला शोधायची असते, अतिशय सोपा घटक असतो हा. त्यानंतर कूट प्रश्न, एकूण 4 प्रश्न असतात म्हणजे 8 गुण असणार आहेत आपल्याला यासाठी. त्यामध्ये आपल्याला कोणते रांगेतील स्थान, कितवा, मागून कितवा, पुढून कितवा, डाव्या बाजूने किंवा उजव्या बाजूने, दिशावरील प्रश्न असतात. त्यानंतर दिनदर्शिकेचा अभ्यास करायचा आहे आपल्याला, वेन आकृती आहेत, आकृत्यातील संख्यांचा शोध देखील आपल्याला घ्यायचा आहे. अशा प्रकारच्या उपघटकांचा आपल्याला कूट प्रश्नामध्ये समावेश असणार आहे.
8 गुणासाठी हा प्रश्न येणार आहे आपल्याला. त्यानंतर पुढे आहे पहा गटाशी जुळणारे पद, 2 प्रश्न असतात. यामध्ये आपल्याला 3 उपघटक आहेत, शब्दसंग्रह, संख्या आणि आकृती. गटाशी जुळणारे पद आपल्याला शोधायचे असते. 4 गुणासाठी हे 3 उपघटक आहेत आपल्याला. पुढे आहे सांकेतिक भाषा, 2 प्रश्न असतात 4 गुणासाठी. यामध्ये अक्षरे आणि अंक यांची सांकेतिक भाषेविषयी आपल्याला प्रश्न विचारला जातो. आणि शेवटी विशेष प्रश्न 1 गुण असतो, म्हणजे एक प्रश्न असतो 2 गुणासाठी. यामध्ये भावनिक बुद्धिमत्ता, सामाजिक बुद्धिमत्ता, अशा प्रकारे आपल्याला बुद्धिमत्तेमध्ये एकूण 25 प्रश्न असतात 50 गुणासाठी. तर अशा प्रकारे या बुद्धिमत्ता हा विषय देखील आपल्या परीक्षा इयत्ता दुसरीच्या परीक्षेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण विषय असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरीसाठी जे 4 विषय आहेत, भाषा, गणित, इंग्रजी आणि बुद्धिमत्ता, या 4 विषयामध्ये नक्की कोणत्या प्रकारचे घटक आणि कोणते उपघटक आहेत, त्यांना किती मार्क असणार आहेत, त्यासाठी आपण कोणत्या घटकाला किती महत्त्व द्यायचं आहे याविषयी आपल्याला एक आयडिया आलेली आहे. तर यापुढे जे आपण व्हिडिओ करणार आहोत या प्रत्येक घटकावर आपण सराव घेणार आहोत, तो कशा प्रकारे सोडवायची आहे याची जास्तीत जास्त माहिती सांगण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरीच्या मराठी, गणित, इंग्रजी आणि बुद्धिमत्ता या विषयामध्ये आपल्याला नक्की कोणते घटक आहेत, कोणते उपघटक आहेत, त्यासाठी किती मार्क असणार आहेत याविषयी संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला देखील विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.